म्हैसाळ येथे गॅस सिलेंडरचा स्फोट, 3 जण गंभीर जखमी, घराचे छत उडून गेले. म्हैसाळ येथे शेडबाळ रस्ता मळाभाग परिसरात गॅस गळती झाल्याने गॅसचा सिलेंडरचा स्फोट होऊन 3 जण गंभीर जखमी झाले आहेत आणि ही घटना सकाळी 5:30 सुमारास घडली आहे. या घटनेची माहिती मिळताच मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अजित सीद यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. या स्फोटात सूर्यकांत वनमोरे 44, मयुरी वनमोरे 36, प्रिया वनमोरे 13 सर्व राहणार म्हैसाळ हे गंभीर जखमी झाले आहेत. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की म्हैसाळ येथे शेडबाळ रोड मळा परिसरात वनमोरे कुटुंब राहतं. सकाळी सूर्यकांत वनमोरे हे आंघोळीसाठी पाणी तापवण्यासाठी गेले असता गॅस सुरू करताना गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. उन्हाचा कडाका जोरदार सुरू आहे. रात्रभर गॅसची गळती झाल्यामुळे स्फोट झाल्याचा अंदाज वर्तवण्यात येतो आहे. हा स्फोट एवढा भयंकर होता की घराच्या भिंती आणि घरावरील पत्रे उडून गेले असून घरातील फर्निचर, कपाट, फॅन, इतर साहित्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. सर्व जखमींना मिरज येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. यावेळी म्हैसाळ पोलीस आउटपोस्टचे बीट अंमलदार बळीराम पवार उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi, Mhaisal.